आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पंधरा मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. पंधरा मार्च रोजी जागतिक ग्राहक हक्क दिन असतो. पंधरा मार्च रोजी घडलेल्या घटना. चौदाशे त्र्याण्णव कोलंबस भारताच्या पहिल्या मोहिमेतून स्पेनला परतला. भारताचा शोध घेतल्याने आनंद झाला. प्रत्यक्षात तो भारतात पोहोचला नाही तर वेस्ट इंडीज मार्गे परत गेला. अठराशे वीस मेन हे अमेरिकेचे तेविसावे राज्य बनले. अठराशे सत्तावीस टोरंटो विद्यापीठाची स्थापना झाली. अठराशे सत्याहत्तर जगातील पहिला अधिकृत क्रिकेट कसोटी सामना इंग्लंड आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळला गेला. एकोणीसशे सहा रोल्स रॉईस या आलिशान कार कंपनीची सुरुवात झाली. एकोणीसशे एकोणावीस हैदराबादच्या उस्मानिया विद्यापीठाचे उद्घाटन झाले. एकोणीसशे एकोणचाळीस दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनीने चेकोस्लोव्हाकियाला जोडले. एकोणीसशे एकसष्ट दक्षिण आफ्रिकेने ब्रिटिश राष्ट्रकुल सोडले. एकोणीसशे पंच्याऐंशी इंटरनेटवरील पहिले डोमेन नाव सिम्बॉलिक्स डॉट कॉम नोंदणीकृत झाले. एकोणीसशे नव्वद सोव्हिएत संघाने लिथुआनियाचे स्वातंत्र्य नाकारले. पंधरा मार्च रोजी घडलेले जन्म. सतराशे सदुसष्ट अँड्रू जॅक्सन, अमेरिकेचे सातवे राष्ट्राध्यक्ष. अठराशे साठ डॉक्टर वाल्डेमर हाफकिन, प्लेग व कॉलरा प्रतिबंधक लसीचे शोधक. अठराशे पासष्ट आनंदी गोपाल जोशी, पाश्चात्य वैदिकशास्त्रातील पहिल्या भारतीय महिला डॉक्टर. एकोणावीसशे एक विजयपाल लालाराम, पद्मश्री आणि द्रोणाचार्य पुरस्कार विजेते कुस्ती प्रशिक्षक. पंधरा मार्च रोजी घडलेले निधन. एकोणावीसशे सदोतीस बापूराव पेंढारकर, रंगभूमीवरील अभिनेते. एकोणावीसशे ब्याण्णव डॉक्टर राही मासूम रझा, हिंदी आणि उर्दू कवी. दोन हजार दोन दामुबाई जवरी, इंडियन नॅशनल थिएटरचे संस्थापक. दोन हजार तीन रवींद्रनाथ बॅनर्जी, मुंबईतील कायदेतज्ञ. दोन हजार तेरा डॉक्टर कालाम अंजी रेड्डी, डॉक्टर रेड्डी प्रयोगशाळेचे स्थापक. दोन हजार पंधरा नारायण देसाई, भारतीय लेखक. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.